आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ही निवडणूक लोकसभेची निवडणूक आहे, देशाच्या पातळीची निवडणूक आहे. पण बऱ्याचशा वेळा निवडणुकीच्या प्रचाराच्या मुद्द्यामध्ये त्या त्या भागातल्या मुद्द्याला बगल देऊन वेगळेच मुद्दे निवडणुकीमध्ये मांडले जातात. आज मी आवर्जून माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना सांगितलं की मला माझ्या आदिवासी भागातल्या जनतेशी बोलायचं आहे. राज्य सरकारची भूमिका आहे, केंद्र सरकारची भूमिका काय आहे आदिवासींबद्दल, याबद्दल बोलायचं आहे. मी गेल्या पाच वर्षामध्ये, दहा वर्षामध्ये, पंधरा वर्षामध्ये आपल्या भागासाठी काय केलं हे मला बोलायचं आहे. आणि मला हेही बोलायचं आहे की ज्यांना आपण निवडून दिलं त्यांनी आपल्यासाठी पाच वर्षात काय केलं हे सुद्धा महत्त्वाचं बोलायचं. सर्वसाधारणपणे निवडणुकीच्या तोंडावर केंद्र सरकार, मोदी सरकार निवडून आल्यानंतर घटनेमध्ये बदल करून आमचं आरक्षण काढेल अशा प्रकारची वदंता नेहमी केली जाते. गेल्या वेळेला तर लोकसभेमध्ये कुठंतरी आम्ही माझा फोटो दाखवून मी आदिवासी आरक्षणाच्या विरोधामध्ये अशा प्रकारचं चित्र भासून गेलं. मला आपल्याला प्रामाणिकपणे विचारायचं आहे की वीस वर्षामध्ये अशा प्रकारची घटना माझ्याकडनं कधी झाली आहे का? आदिवासींना दूर करण्यासाठी मी कसं काही पावलं उचललंय का? कुठल्याही प्रकारच्या आदिवासींच्या विरोधामध्ये कसलीही भूमिका न घेता फक्त आणि फक्त विरोधातली मंडळी काहीतरी आपली माती भडकवतात आणि मग त्याचा परिणाम विकास कामावर होतो. मला हेही सांगायचं आहे, देशाचे सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्याबद्दल आदिवासींच्या मनामध्ये, विशेष करून पुणे जिल्ह्यातल्या आणि महाराष्ट्रातल्या आदिवासींच्या मनामध्ये एक गैरसमज पसरून दिला आहे की ह्या वेळेला चारसो पार झालं तर आरक्षण बदलेल. मला सांगा, तसं जर करायचं असतं मोदीजींना, चारशे खासदार तर आत्ता सुद्धा गेले पाच वर्षापासून त्यांच्याबरोबर आहेच की तीनशे सत्तर तीनशे सत्तर तीनशे पंच्याहत्तर खासदार हे एन डी एमधले आणि बाहेरून पस्तीस ते चाळीस पाठिंबा म्हणजे चारशे पाचच्या वर आता आज सुद्धा खासदार होते, गेले पाच वर्ष होते. मग त्यांना घटनेत बदल करायचा असता तर कधीच केलं असतं. पण हे फक्त खोडसाळपणा. समोरच्यांना माहिती आहे की आता नरेंद्र मोदी हटत नाही, समोरच्यांना माहिती आहे की आता आपली काय डाळ शिजत नाही, राज्यामध्ये नाही, केंद्रामध्ये नाही, मग कुठेतरी समोरच्यांना बोलून बदनाम करायचं. जसं आता माझ्या समोरच्या उमेदवारांना माझ्याबद्दल काही खोटे नाटे, बोलायला जागा नाही, मग काहीतरी खोटं सांगायचं, अर्ध सत्य सांगायचं, बुचकळ्यात पाडायचं आणि लोकांना भावनिक करायचं, लोकांना फसवायचं, काहीतरी धुळपेक करायची, दिशाभूल करायची, अशा प्रकारचे प्रयत्न आज चालू आहे असं मला वाटतंय. मला काही प्रमुख मुद्दे मी सांगणार. केंद्र सरकारनं, नरेंद्र मोदीजींना, राज्य सरकारनं ह्या आपल्या आदिवासी समाजासाठी काय काय केलंय ते मला आपल्याला सांगायचंय. आपल्या सगळ्यांचं दैवत भगवान बिरसा मुंडा यांची पंधरा नोव्हेंबरला जयंती साजरी होते आणि म्हणून नरेंद्र मोदी यांनी केंद्र सरकारनं निर्णय घेतलाय की पंधरा नोव्हेंबर आता आदिवासी गौरव दिन म्हणून साजरा केला जाणार आहे. हा महत्त्वाचा निर्णय मोठ्या प्रमाणात सगळ्या देशभर तो साजरा केला जाणार आहे. आज दोनशे कोटीच्या बजेटमध्ये आदिवासी स्वातंत्र्य सैनिक संग्रहालय उभारली जात आहेत, ही सुद्धा केंद्र सरकारनं पावलं उचलली. दोनशे कोटी रुपये आदिवासी स्वातंत्र्य सैनिकांची संग्रहालय हा एक निर्णय मोठा आहे. केंद्र सरकारने आदिवासी उपाययोजनासाठी चार पट वाढ केली असून एकवीस हजार कोटी रुपयापासून आतापर्यंत केंद्रामध्ये एकवीस हजार कोटी रुपयाचं बजेट आदिवासींसाठी होतं, ते ते वाढवून शहाऐंशी हजार कोटी रुपये नरेंद्र मोदीजींनी पुढाकार घेतला आणि ते दोन हजार चोवीसच्या बजेटमध्ये अजून पंधरा हजार कोटी रुपयाचं विशेष पॅके पॅकेज आदिवासी माझ्या बांधवांसाठी दिलेलं आहे. देशाभरात जवळजवळ सात साडेसातशे एकलव्य मॉडेल स्कूल आहे. एकोणचाळीस हजार शिक्षकांना नोकरी मिळणार आहे. एकलव्य स्कूलमध्ये साडेतीन लाख आदिवासी विद्यार्थ्यांना शिक्षणाची संधी मिळालेली आहे. ह्या महत्त्वाच्या योजना ह्या आदिवासींसाठी या सरकारनं केलेल्या आहेत. आज आपल्या मतदारसंघापुरतं जर बोलायचं तर तुम्ही सगळ्यांनी मला पाहिले पंधरा वर्ष काम करत असताना माझ्यावर जरी आरोप केले, माझ्यावर जरी मतं दिली नाही, तरी मी माझ्या आदिवासी बांधवांना कधी विसरलो नाही. आणि त्याचं उदाहरण सांगायचं झालं तर मगाशी भाऊ देवाड्यांनी सांगितलं, साधारण सात आठ वर्षापूर्वी मी खासदार असताना केंद्र सरकारनं महाराष्ट्रासाठी प्रधानमंत्री ग्रा ग्राम सडक योजनेला थांबवलं होतं की महाराष्ट्रासाठी आपलं टार्गेट पूर्ण झालं आहे, महाराष्ट्रासाठी जेवढं बजेट होतं ते संपलं आहे, त्यामुळं ते थांबवली गेण्यात आली होती. मी त्या खात्याकडे गेलो, ग्रामविकास खात्याच्या मंत्र्यांना, अधिकाऱ्यांना, सचिवांना भेटलो आणि त्यांना सांगितलं की माझ्या आदिवासी बांधवांसाठी काहीतरी केलं पाहिजे.
मग मी घटना वाचली, सगळे नियम वाचले P M G S Y रस्त्याचे, आणि त्याच्यामध्ये मला एक धागा सापडला की पेसा क्षेत्रामध्ये पेसा क्षेत्रामध्ये आदिवासी भागामध्ये प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेचे रस्ते करायचे असतील तर त्याला कुठल्याही प्रकारचं बंधन नाही, त्याला बंदी नाही. आणि मग मी जुन्नर असेल, आंबेगाव असेल, ह्या पेसा क्षेत्रातील गावांसाठी प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेची मोठ्या प्रमाणात बांधणी केली. त्यामध्ये मगाशी सांगितल्याप्रमाणे कोटमवाडी ते सीतेवाडी रस्ता आहे, त्याचप्रमाणे पारगाव फाटा ते सीतेवाडी, नंतर राळेगण ते हिवरे पठार, किती मोठा छान सुंदर रस्ता. पावसाळ्यामध्ये त्या रस्त्यानं मी प्रवास करा, किती अडचणीचा रस्ता होता. पिंपरवाडी ते सुकाळवेडे हा सुद्धा कधी न होणारा रस्ता मी त्या माध्यमातून करून दिला. चावण फाटा ते शिरोली हा सुद्धा एक महत्त्वाचा रस्ता होता, तो आपण केला. पिंपळगाव फाटा ते गोदरे हा सुद्धा रस्ता प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेमधून केला. देवळे फाटा ते चिंचेची वाडी हा सुद्धा रस्ता मी माझ्या माध्यमातून प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेमधून केला. म्हणजे ही माझ्या आदिवासी बांधवांना हे लक्षात आलं नाही की ही कामं कोण करतंय आणि कामं करण्यासाठी काय होतं. आता काय लोकांना एक सोशल मीडिया आणि काहीतरी एक दिखावा करणारे लोक हवे असतात. आपल्या खासदारांना कोपरं मांडव गाव दत्तक घेतलं संसद आदर्श योजनेमध्ये, काय केलं, काय परिस्थिती त्या गावामध्ये. आज लोक टाहो फोडतात पिण्याच्या पाण्यासाठी, गाव दत्तक घेतलं. मी माझ्या माध्यमातून माझ्या सहकार्यानं सांगितलं, गेल्या महिन्याभरापासून तिथं पाण्याचे टँकर चालू आहे, माझ्या संस्थेच्या माध्यमातून आज पण चालू आहे, कारण तिथं माझ्या महिला भगिनीची पाण्यासाठी पायपीट व्हायला नको आहे. दत्तगाव तुम्ही घ्यायचं, बिरवायचं तुम्ही, नाचायचं तुम्ही आणि कामं करायची आम्ही. काय झालं गेले पाच वर्ष लोकांनी तुम्हाला निवडून दिलं एका अपेक्षेनं की हा माणूस आहे, तरणाबांड आहे, दिसायला चांगला आहे, छत्रपतींची भूमिका करतोय, संभाजी महाराजांची भूमिका करतोय, एक चांगला आपल्याला पर्याय मिळाला. पण लोकांच्या अपेक्षा फोल ठरल्या. निवडून गेल्यानंतर जो बाबा गेला दिल्लीला तो परत आलाच नाही, कुठल्याही गावात आला नाही, कुठे निधी टाकला नाही आणि जवळजवळ ऐंशी टक्के निधी परत जाणारा भारताच्या लोकशाहीतील, भारताच्या लोकसभेच्या इतिहासातील हा पहिला खासदार असेल की ज्याचा ऐंशी टक्के निधी परत गेला. पण मात्र आता बोलायला काय, आता लोकांच्या पुढं निवडणुकीला उभं राहायचं आहे, मग मतं कशी मागायची? मग मतं मागण्यासाठी शक्कल काढली की मी संसदेमध्ये भाषणं केली, संसदेमध्ये भाषणं केली, हो केली ना, त्याची तुलना करा, माझं तर जाहीर आव्हान आहे, तुलना करा तुम्ही त्यांनी केलेली भाषणं आणि मी केलेली भाषणं.
माझी कारकीर्द दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस आणि त्यांची कारकीर्द दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस. त्यांनी लोकसभेमध्ये विचारलेले प्रश्नाची संख्या आहे सहाशे चोवीस. मी विचारलेल्या पाच वर्षातल्या प्रश्नाची संख्या आहे अकराशे तीन. याचं उत्तर द्या. मुद्द्याचं बोला, उगाच आपलं काहीतरी पटकन कांदा कांदा कांदा, चार महिने नुसतं कांदाच गळ्यात घालून फिरत होता. उत्तर द्या तुम्ही. म्हणजे मी खूप संसदेमध्ये भाषणं केली, अमुक केलं, शेतकऱ्याचे प्रश्न मांडले. शेतीविषयक, ॲग्रिकल्चर विषयक पाच वर्षामध्ये त्यांनी मांडलेल्या प्रश्नाची संख्या एक्केचाळीस आहे. लोकसभेचं रेकॉर्ड आहे, तपासून पहा. आणि मी मांडलेल्या प्रश्नाची संख्या एक्क्याऐंशी आहे. याला उत्तर नाही. पण मी शेतकऱ्याचं हे केलं, मी शेतकऱ्याचं ते केलं. मला एक सांगायचं की नक्की तुम्ही काय करताय, लोकांसाठी काय केलंय, हे असे अनेक प्रश्न जनतेला पडतायत. मग ते त्याला बगल द्यायची, प्रश्न दुसरीकडे वळवायचे, समस्या दुसरीकडे वळवायच्या आणि मग सांगायचं निष्ठा निष्ठा निष्ठा. आता निष्ठेशिवाय दुसरा काही विषयच नाही. साहेबांशी प्रामाणिक निष्ठा, अमुक तमुक. पण माझ्या दृष्टीने मला एक सांगायचं की माझी निष्ठा, आमची सगळ्यांची निष्ठा ही गोरगरीब माईबाप जनतेशी आहे. आम्ही जनतेशी प्रामाणिक आहोत. आमचं देणं घेणं जनतेशी आहे. मी पराभव झाला, निवडणुकीमध्ये हरलो तरी मतदारसंघात राहिलो. पाच वर्षे मतदारसंघात राहिलो. माझं घर सोडून, माझा प्रपंच सोडून, माझा सगळा संसार सोडून एकटा मी लांडेवाडीमध्ये राहिलो. माझं सगळं कुटुंब मुंबईला. मी राहू शकलो असतो त्याच्यासारखं आयुष्य आयुष्य आरामामध्ये राहू शकलो असतो. माझं अमेरिकेमध्ये घर आहे, मुंबईमध्ये मोठं घर आहे. पण मी म्हटलं नाही, माझं घर, माझी जनता हेच माझं कुटुंब आहे हे समजून मी गेले पाच वर्ष पायाला भिंगरी लावून फिरतोय. तुम्ही पाहताय, तुमच्या या गटामध्येच मी चार पाच वेळा आलो असेल, प्रत्येक गावामध्ये आलो असेल. आज आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये आणि आपल्या ह्या गटामध्ये जवळजवळ प्रत्येक गावाला मी निधी दिला आहे. पंधरा महिन्यामध्ये जवळजवळ पंधराशे चाळीस कोटी रुपयाचा निधी आणला खासदार नसताना. आणि खासदार असताना तुमचा निधी परत जातोय. एकाही ठिकाणी निधी नाही आहे, काहीच काम नाही आहे. मग असं असताना लोकांमध्ये काहीतरी प्रतिमा आपण वेगळी दाखवताय, पवार साहेबांच्या नावावर मतं मागतायत. माझी जनता तुम्हाला विचारते तुम्ही काय केलं. माझी ही जनता तुम्हाला विचारते तुम्ही काय केलं पाच वर्षामध्ये, तर विचारलं तर काहीच नाही. आज विषय असा आहे की लोकांना अडीअडचणीला धावून झाल्यानंतर लोकांना वाटतं की मी निवडून दिलेला खासदार, मी निवडून दिलेला आमदार माझ्या अडचणीला धावून आला पाहिजे. मी रात्री अपरात्री फोन केला, माझ्या वस्तीमधला ट्रान्सफॉर्मर झाला, डीपी जळाली, त्याच्यासाठी रात्रीचा अपरात्रीचा फोन करून माझ्या शेताला शेतीला पंपाला पाणी मिळेल, पिकाला पाणी मिळेल म्हणून लोक आशेनं फोन करतात. हे बहादर फोनच उचलत नाही. अशा वेळेला तो खासदार नाही, मग माझी खासदार फोन लावला तिकडं कोल्हेला, डीपी जळाले म्हणून सांगायला तर नाही, उपलब्ध नाही, चला मग आढळरावकडे चला. पोलीस स्टेशनची अडचण आली, कुणावर तरी अन्याय झाला, खोटा गुन्हा दाखल केला आणि गोरगरिबाला पोलीस स्टेशनमध्ये डांबलं. कोल्हेला फोन केला, त्याचा पी एस फोन उचलतो, साहेब बिझी आहे, साहेब शूटिंगमध्ये आहे. मग लोकांना कुठं पर्याय राहतो, चला आढळरावकडे. मग मी फोन करायचा. तहसीलदार असेल, कलेक्टर असेल, प्रांत असेल, या सगळ्या समस्यासाठी ज्यांना निवडून दिले, ज्याची जबाबदारी आहे, त्याचं दुर्लक्ष जरी केलं तर मी दुर्लक्ष होऊन दिलं नाही. मी लोकांच्या सेवेसाठी सातत्यानं उपलब्ध राहील. आणि म्हणून मला आपल्याला सांगायचं, हे अनेक मुद्दे आहेत. मी पंधरा वर्षामध्ये काम करत असताना सगळ्या विषयावर काम केलं. आदिवासी भाग असेल, ओपन भाग असेल, गोरगरीब असेल, झोपडपट्टी असेल, सगळ्या ठिकाणी मी हे केलेलं आहे. त्यांनी संसदेमध्ये लोकांना सांगतायत की खासदाराचं काम गल्लीत नाही, दिल्लीमध्ये. मी पुन्हा पुन्हा नेहमी माझ्या भाषणात सांगत असतो, पण माझ्या आदिवासी बांधवांच्या माहितीसाठी सांगतो. पाच वर्षामध्ये यांनी सांगितलं की मी दिल्लीत आहे, दिल्लीत आहे, संसदेमध्ये आहे, संसदेमध्ये भाषणं मांडली. त्यांच्यापेक्षा जास्त भाषणं मी मांडलेली आहेत, त्यांच्यापेक्षा जास्त प्रश्न मी विचारलेले आहेत, त्यांच्यापेक्षा जास्त उपस्थिती संसदेमध्ये माझी आहे. पाच वर्षाचे दिवस असतात अठराशे पंचवीस, ते पाच वर्षाची कारकीर्द गुणिले तीनशे पासष्ट प्रत्येक वर्षी, असे अठराशे पंचवीस दिवसापैकी हे ग्रस्त संसदेमध्ये फक्त एकशे एकसष्ट दिवस म्हणजे दीडशे दिवस उपलब्ध राहून बाकीचे सतराशे दिवस कुठे गेले? लोकांना सांगायचं. आणि म्हणून हा मुद्दा, ह्या मुद्द्याला हातच घालत नाही हो. मी असं बोललो की मग दुसरं काहीतरी, आढळरावनी हे केलं, आढळरावनी ते केलं, काय तर म्हणे आढळराव डमी उमेदवार. अरे विषय काय आहे? लोकसभेचा आहे. विषय काय? विकासाचा आहे. तुम्ही विकासाचं काम केंद्रातून निवडून दिलेला खासदारानं पाच वर्षात एकही सिंगल रुपयाचा निधी शिरूर लोकसभा मतदारसंघासाठी आणला नाही.
आणि म्हणून असा खासदार निवडून देणं आपल्या मतदारसंघाला पाच वर्ष मागं आणण्यासारखं आहे. म्हणून याद राखा, ह्या वेळेला केंद्रामध्ये सरकार येणार आहे नरेंद्र मोदीचं, हे सांगायला कुठल्याही ज्योतिषाची गरज नाही. सरकार जर मोदीजींचं येणार असेल, पंतप्रधान जर नरेंद्र मोदीजी होणार असतील, तर अशा वेळेला त्यांच्या विचाराचा खासदार जर आपण आपल्या मतदारसंघात पाठवला तर आपल्या मतदारसंघाचा विकास करण्यासाठी उपयोग होईल, निधीच मिळेल. माझ्या दृष्टीने मला विकासाचं काम करण्यासाठी पाच महत्त्वाचे, तीन महत्त्वाचे प्रश्न आहेत. माझा जुन्नर, आंबेगाव, खेड या तिन्ही तालुक्यामध्ये आदिवासी भाग असेल किंवा अन्य पठार असेल, आमच्याकडे तिकडं खैरेनगर पाबळ हा पसा पठार असेल, तर ह्या ठिकाणी शेतकऱ्यांना शेतीला पाणी मिळावं त्याच्यासाठी आता जलसंपदा विभागाचं फेर नियोजन चालू आहे. ते रिझर्वेशन पूर्ण पुण्यानं करतायत. त्यासाठी माझ्या ह्या तिन्ही तालुक्याला शेतीला पाणी मिळावं म्हणून मी आग्रही आहे. दुसरा महत्त्वाचा प्रश्न आहे, जी चाकणची ट्रॅफिक असेल, तळेगाव चाकण शिक्रापूरचा रस्ता असेल, पुणे नगर रस्ता असेल, ही सगळी कामं करण्यासाठी येणाऱ्या पाच वर्षामध्ये जवळजवळ पंचवीस हजार कोटी रुपयाची गरज आहे. पुणे नाशिक रेल्वेचा प्रश्न आपल्याला सोडवण्यासाठी आज त्या त्या प्रकल्पाची किंमत झाली पंचवीस हजार कोटी, म्हणजे एकंदरीत पन्नास ते साठ हजार कोटी रुपये जर तुम्हाला हवे असतील, या मतदारसंघाची तेवढी गरज असेल तर सत्तेतला खासदार निवडून द्या, मोदीजींच्या विचाराचा खासदार निवडून द्या, शूटिंगला जाणारा खासदार निवडून देऊ नका, गायब होणारा खासदार निवडून देऊ नका. आपल्या मतदारसंघाचं, आपल्या पुढच्या पिढीचं भवितव्य लक्षात ठेवा, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि येणाऱ्या तेरा तारखेला ह्या वेळेला मला संधी द्या. आदिवासी विभागाचा, आपल्या परिसराचा सगळ्यात जास्त लक्ष देऊन मी नक्कीच आपल्याला शब्द देतो, कुठल्याही प्रकारे आदिवासी विभागाचं आरक्षण काढू देणार नाही, अगदी जीवाजीव असेपर्यंत काढू देणार नाही. आरक्षण आहे तसंच राहील. आपल्या बाजूने कधीही मी आपल्याला दगाफटका करणार नाही, फसवणार नाही. समोरचे फसवतील पण मी तुमच्याबरोबर शंभर टक्के राहील एवढीच आपल्याला खात्री देतो. आणि येणाऱ्या तेरा तारखेला घड्याळाच्या चिन्हाच्या बाजूचं बटन दाबून मला विजय करा एवढीच विनंती करून थांबतो. धन्यवाद.